या चार शब्दांनी माझं डोकं खराब केलं हे इंग्रजीचे चार शब्द तुमचं पण डोकं खराब करू शकता आणि आपण पुष्कवढा त्यांचा वापर करताना मिस्टेक करू शकतो अलमनस अलमनाई अलमन अलमनी झालं ना डोकं खराब आता चौदा चौघांचा मी व्यवस्थित तुम्हाला सर्वांना अर्थ सांगतो उच्चार तुम्ही ऐकलाय अलमनस अलमनस म्हणजे काय एक माझी विद्यार्थी एक वचन अलमनस त्याचं प्ल्युरल होतं अलमनाई ए एल यू एम एन आय अलमनाई अलमनाईमध्ये माझी विद्यार्थी अनेक आणि माझी विद्यार्थिनी पण त्यात इन्व्हॉल्व असतात त्यावेळेस तुम्ही सांगू शकता अलमनाई आता अलमन एल यू एम एन ए अलमन alumni म्हणजे काय फक्त एक माझी विद्यार्थिनी एक वचन आणि अलमनी अलमनाई दिस इज प्लुरल ऑफ एक्स स्टुडंट्स बोथ मेल फिमेल अलमनाई परंतु अलमनी असं केलं तर फक्त अनेक माझी विद्यार्थिनी सो so, अलमनस म्हणजे एक माजी विद्यार्थी कुठल्याही शाळेचा किंवा कॉलेजचा अलमनाई एल यू एम एन आई अलमनाई माजी विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी अनेक दोघांसाठी वापरला जाऊ दो शकतो अलमन ए ए एल यू एम एन ए अलमन म्हणजे काय फक्त एक माझी विद्यार्थिनी फीमेल लक्षा दिन अलमनी एल यू एम एन ए अलमनी विद्याथिनी खूब सा एल यू एम एन यू एस अलमनस सिंग्युलर एक्स स्टूडेंट्स ऑफ एनी स्कूल और कॉलेज अलमनाई ए एल यू एम एन आई अलमनाई मीन्स एक्स स्टूडेंट्स मेल फीमेल बोथ इन प्लूरल फॉम अलम्न A L U M N A, alumna means ex student, female, singular. And alumni, A L U M N A E, alumni means ex students, females in plural form. the same case is with me also. Alumnus, plural is alumni, alumna, alumni for females. So, enjoy and use them correctly whenever you are using them. If it is only female, ex students, then it is alumni meet. If it is both co education, that is male, female, both, then you can say alumni, A L U M N I, alumni meet. If it is singular, ex students, female, this is alumna. I hope you have understood the meaning of alumnus, alumni, alumna, alumni. Enjoy the fun.